हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशा आहात? तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी संध्या म्हणजे संध्याकाळपासून व्हिडिओ चालू करत आहे, कारण की आत्ता चाललेलं आहे आम्ही बड्डेला, बड्डे पार्टीला चाललेलं आहे. आणि तिथं गेल्यावर मग मी कोणाचा बड्डे आहे ते सगळं शेअर करेल तुमच्यासोबत. तर आणि आजचा दिवस बघा, दिवस पण छान आहे आणि या दिवशी मुलांचा जन्म होणं म्हणजे किती नशीबच पाहिजे. आणि जे कोणी असतील पंधरा ऑगस्टला जन्म झाणारे ते किती नशीबवान म्हणावं आपण. आणि तसंच या मुलाचा पण जन्म आहे पंधरा ऑगस्टचा. चला तर तिथं गेल्यावर मी सगळं शेअर करते तुमच्यासोबत. मोबाईलमध्ये प्रॉब्लेम झाला होता ताईंनो, त्याच्यामुळे मग हा पंधरा ऑगस्टचा व्हिडिओ आहे माझा, तर त्याच्यामुळे लेट झाला हा व्हिडिओ. माझ्या मिस्टरांच्या मित्राच्या मुलाचा बड्डे होता. मित्राचा मुलगा म्हणजे कनिष्क, एक वर्षाचा झाला तो. आणि त्यांनी छान बड्डे केला, खूप छान बड्डे केला त्यांनी. आमच्या केशवनगरच्या जानोरकर मंगल कार्यालय आहे ना, तर जानोरकर मंगल कार्यालयामध्ये बड्डे केला आणि खूपच सुंदर बड्डे केला. तर हा आहे कनिष्क बाळ आणि ही त्याची बहीण. आणि आम्ही केली एंट्री आता इथून हॉलमध्ये आलो आम्ही. आणि हॉलमध्ये आल्या आल्यास मग बाळाने पण एंट्री केली छान आणि खूप छान स्टेजवर त्यांना म्हणजे नाचत गाजत मस्त त्याला नेले स्टेजवर. आणि त्याचे पप्पा वगैरे सगळे डान्स करत होते. आणि हे आहेत कल्पनाताई, पिवळ्या साडीवाल्या. आणि एवढा सुंदर स्वभाव आहे ना ताईंचा, अगदी माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत त्या. खूप छान स्वभाव आहे त्यांचा. आणि वैशाली जी आहे ना, तर वैशाली आली आणि परत गेली, कारण की आरेशला बरं नव्हतं, त्याला खूप थंडी वाजून ताप होता, त्याच्यामुळे तिला अर्जंटमध्ये दवाखान्यात जावं लागलं तिला, कारण की त्याला काहीच बरं वाटत नव्हतं. तर मग ती गेली दवाखान्यामध्ये. आणि बाळ पाहू शकता स्टेजवर किती गर्दी आहे ते. आणि कनिष्क तर एक वर्षाचाच होता, म्हणजे त्याला बड्डे काय हे माहीत पण नाही. पण कसं असते ना ताईंनो, आईवडिलाचा एवढा आनंद असते ना मुलांसाठी, काही पण करतात. आणि तशाच प्रकारे प्रशांत भाऊचं, त्या दोघांचं पण एवढा इंटरेस्ट ना त्यांना बड्डेसाठी, खूपच खुश होते दोघं पण.
आणि ह्या आहेत नरवाळेताई आणि अगदी माझ्या नंदेसारखे आहेत. एवढा छान स्वभाव आहे ना त्यांचा. आणि माहीत आहे का ताईंनो, प्रोग्राममध्ये गेलं ना तर आपल्याला खूप जीवाभावाचे लोक मिळतात आपल्याला. आणि तसं आपलं कसं कुठं जाणं होत नाही, पण अशा प्रोग्राममध्ये कसं गेलं की मग खूप जणांच्या भेटी वगैरे होतात आणि खूप छान वाटते प्रोग्राममध्ये गेलं की सगळ्यांच्या भेटी वगैरे झाल्यावर. लेकरू लहान असो की मोठं असो लेकरू, त्याच्या सगळ्या इच्छा माहीत आहे का ताईनो आईवडीलच पूर्ण करतात. मित्राच्या मुलाचाच बड्डे असल्यामुळे माहीत आहे का सगळी मित्रमंडळी आली होती यांची. सगळ्या मित्रांची भेट वगैरे झाली आणि जवळजवळ सगळे ओळखीचे होते. सर्वजण स्टेजवर जात होते, आपापलं गिफ्ट वगैरे देत होते. पण माहीत आहे का, वैशाली आर एसला घेऊन गेली होती ना दवाखान्यामध्ये, तर मग तिची वाट पाहत होती मी. कसं सगळे सोबत असले ना तर बरं वाटते, त्याच्यामुळे मग तिची वाट पाहत होती. नंतर मग आली ती दवाखाना वगैरे करून आर एसचा. तर मग गेलो आम्ही स्टेजवर. आणि मुलगा एवढा सुंदर आहे ना, बड्डे बॉय खूपच क्यूट होता. आणि माहीत आहे का, कोणाजवळ पण जाते मुलगा, खूप छान आहे आणि सुंदर आहे दिसायला. आणि खरोखर प्रशांत भाऊने इतका छान बड्डे केला ना, खूप मस्त बड्डे केला मुलाचा. आईवडिलाची इच्छा असतेच आपण चांगला बड्डे करायचा, खूप इच्छा असतात ताईंनो मुलांविषयी. तर खूप छान बड्डे झाला आणि गिफ्ट वगैरे देऊन सगळेजण कसं सगळेजण जर असले ना तर बरं वाटते. त्याच्यामुळे मग मी वैशालीची वाट पाहत होती आणि ते दोघे आल्यानंतरच मग आम्ही गेलो स्टेजवर. आणि खूप खूप दिवसानंतर भेटी पण होत नाहीत, अशा निमित्तानं कसं भेट पण होते. आणि आणि आपली मुलं मोठे जर झाले ना ताईंनो, स्टेजवर बिलकुल येत नाहीत. फोटो वगैरे काढणं हा प्रकारच मुलांना आवडत नाही, माहीत नाही का बरं. तर लहानपणी मुलं एवढे फोटो काढतील, आपल्यासोबत सोबत राहतील, पण मोठे झाले ना ना कोणत्या प्रोग्राममध्ये येतील आपल्यासोबत ना आले प्रोग्राममध्ये आले तरी स्टेजवर नाही येतील, त्यांना बिलकुल आवडत नाही फोटो वगैरे काढायला. त्याच्यामुळे मग पाहू शकता तुम्ही, आम्ही दोघं आहे आणि हे दोघं आणि एक दीदी आहे आमची फक्त, ती कुठंही येते आमच्यासोबत.
नंतर मग गिफ्ट वगैरे देऊन आम्ही आलेलो आहे जेवायला. आणि जेवण एवढं अप्रतिम होतं ना ताईंनो, भाज्या वगैरे खूप छान होत्या. आणि भाज्याच नाही तर पोळ्या पण मस्त पोळ्या होत्या. आणि पोटभर जेवले, मुलं पण जेवले आणि आम्ही पण जेवण केलं छान. खूप छान जेवण झालं. नवीन लुक लुक चेंज झाला आजपासून.
या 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 या.
दादा कुठे गेला रे? आज आहे पंधरा ऑगस्ट आणि आमच्या ताईचा ड्रेस पहा, आमच्या हो आमच्या ननदबाईचा ड्रेस पहा. आणि सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा, स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा बहिणीला पण, तुम्हाला पण वहिनी, तुला पण वैशू.
कोणत्या निमित्तानं भेट होती आपली ना, चांगलं वाटते भेटल्यावर.
हो, खूपच छान. हा, सकाळपासून या.
ते व्हिडिओ कट कर आणि वापस टाक मध्ये.
चला झाला आता बर्थडे, आता चाललो आम्ही घरी. खूप दिवसापासून यांना मी कटिंग करा म्हणत होते, पण मुलं माहीत आहे का ताईंनो, मुलांना कसं वेगवेगळं, मुलांमुळे ते राहू देत होते कापायचे केस. माझे पण लांब केस झाले ना तर राहू दे मम्मी, राहू दे मम्मी, छान दिसत म्हणून त्याच्या पप्पांनी पण ठेवलेले होते लांब केस, पण म्हटलं नाही आता कटिंग करा. तर म्हणून हे आजचं नवीन लुक दिसत असेल तुम्हाला त्यांचं. आणि बड्डेचं डेकोरेशन माहीत आहे का त्यांना, खरोखर एवढं छान होतं ना, खूप सुंदर डेकोरेशन होतं बड्डेचं. आणि फोटो वगैरे लावलेले, ती त्या बाळाची बहीण, आणि खूप छान डेकोरेशन आणि बड्डे एकदम अप्रतिम बड्डे झाला. आणि अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेट केला.